नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विकास खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये जरी पावसाळे वातावरण असलं आणि हे पावसाळे वातावरण हे महाराष्ट्रात सध्या तरी आहे विदर्भ साईडला, पण परंतु ह्या वातावरणाचा परिणाम हा सध्या महाराष्ट्रावर पाऊसमान हे कमी दाखवण्याचा अंदाज आहे. कारण जे सध्याचे वारे वाहत आहे ते वारे मान्सूनसाठी पूरक असे नाही. आपण पाहत आहात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये खूप एकदम जोर जोरदार असे चक्रीवादळ आहे आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रातील वातावरणावर झाला आहे. कारण जे चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळाचा वेग हा वाऱ्याचा जास्त असल्यामुळं महाराष्ट्रातून हे बाष्पित ढग हे असे विदर्भाकडे जात आहेत आणि विदर्भासाठी थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हे ढग अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये जात आहे. तसेच इकडे पाहिलं असता गुजरातच्या काही भागामध्ये जात आहे आणि त्या ठिकाणी थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि तसे पाहिलं असता मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी पाऊस जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. पण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी पावसाचे वातावरण हे कमी दाखवत आहे. जे सध्या अरबी समुद्रातून बाष्पयुक्त ढग निघत आहेत ते ढग सध्या मुंबई, रत्नागिरी, पालघर या ठिकाणी जोरदार असा पाऊस पडणार आणि मुंबईच्या काही भागात डेंजर झोन असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. परंतु तसं पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, सध्या या पावसाचे प्रमाण हे कमीत कमी चार पाच दिवस तरी अल्पसर राहण्याचा अंदाज आहे. पण काही जिल्ह्यामध्ये ह्या पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. ते जिल्हे आहेत संभाजीनगर, बीड, लातूर या ठिकाणी. पण परंतु या ठिकाणी जरी पावसाचा जोर दाखवला असला तरी पण कारण ही जे हवेचा झोक आहे, हवेचा जो वेग आहे हा वेग जास्त आहे आणि हवेची दिशा ही मान्सूनच्या विरुद्ध आहे, त्याच्यामुळं पावसाचे प्रमाण कमी आहे आणि या प्रभावामुळं सध्या तरी मान्सूनची प्रगती ही खुंटलेली दिसत आहे, म्हणजे प्रगती ही कमी झालेली दिसत आहे. तसे पाहिलं असता एकोणतीस तीस तारखेला एखाद्या वेळेस वातावरणात, हवेच्या वातावरणात बदल होण्याचा अंदाज आहे आणि ज्या टायमाला हवेचा वातावरणात बदल होईल त्यावेळेस मात्र त्या जिल्ह्यामध्ये काही काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. ते जिल्हे आहेत जळगाव, लोणार, संभाजीनगर, बीडचा काही भाग, सोलापूर, लातूर, तसेच तुळजापूर, आणि धाराशिव, नांदेड, अकोला, अमरावतीचा काही भाग या भागामध्ये, नागपूर या भागामध्ये पावसाचा जोरदार अशा सरी पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे सध्याचे हवेचा वेग आहे हा हवेचा वेग सध्या तरी कमीत कमी चार पाच पाच सहा दिवस तरी हवेचा वेग हा कमी होण्याचा अंदाज नाही. परंतु येत्या काही दिवसात म्हणजे सरासरी पाच तार चार ते पाच तारखेपासून हवेचा वेग बदलून पावसास मोठे अनुकूल आणि जोरदार असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ चार तारखेला जसे पाहिला असता चार तारखेला चार तारखेपासून या जो हवेचा वेग आहे, हवेची दिशा आहे चार पाच तारखेपासून बदलण्याचा अंदाज आहे. पाच तारखेला हवेची दिशा बदलत आहे आणि पाच तारखेपासून वातावरणात बदल होऊन पाऊस पडण्याचा अंदाज हे एशिया मॉडेल देत आहे. तसे पाहिलं असता सहा तारखेला एकदम जास्त करून पावसाचा हवेचा वेग बदलत आहे आणि सहा तारखेला संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, अहमदनगर, बीड, अकलूज, सांगली, तसे पाहिलं असता इकडे रत्नागिरी, मुंबई, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पण हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ मुंबई या ठिकाणी चांगला जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.